Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळी असो, दसरा असो किंवा कुठलाही सण असो, फुलांचे हार तोरण तर दारासाठी असायलाच हवे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेंडूच्या फुलांपासून आणि आंब्याचे पानं वापरून सुंदर आकर्षक एक तोरण बनवणार आहोत. हे तोरण इतकं सोपं आहे की अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे सहज बनून तयार होतं आहे. तर हे तोरण बनवण्याची सर्वात जुनी आणि पारंपरिक पद्धत आहे. तर उशीर न करता आता आपण पटापट तोरण कसे बनवावे ते पाहूया. त्यासाठी इथे मी दोन प्रकारचे झेंडूचे फुलं घेतलेले आहे, केशरी रंग आणि पिवळा रंग. त्यामुळे काय होतं, आपलं तोरण खूप कमी फुलांमध्ये सुंदर उठून दिसतं. आणि आपल्याला घ्यायची आहे आंब्याची पानं. तर इथे मी हे अशा प्रकारचे मोठी आंब्याची पानं घेतलेली आहे. आपल्याला पानं घेताना काय काळजी घ्यायची आहे की शक्यतो आपल्याला सगळे पानं एकाच आकाराचे घ्यायचे. आता एका आकाराचेच पानं काय घ्यायचे, आता काही एखाद दोन पानं माझे पण मोठे आहे. एका आकाराचे पानं आपल्याला का घ्यायचे, त्यामुळे काय होणार, आपण जे तोरण बनवणार आहोत ते अगदी एकसारखं दिसणार. तुम्ही एक तर अशातले मोठे पानं घ्या किंवा अशातली छोटी पानं वापरली ना हे पण चालतील. आणि आपल्याला एक काळजीही घ्यायची आहे, अशातले वाकडे पानं, ज्या पानांना छिद्र असणार, खराब पानं असणार, आपल्याला ते पानं घ्यायचे नाही आहे. आणि त्यानंतर इथे मी सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. तर दोरा आपल्याला कसा घ्यायचा आहे, सगळ्यात आधी दोरा आपल्याला अशातला जाड घ्यायचा. त्यामुळे काय होणार, हे फुलं आपले मोठे आहे, तोरणचं वजन जरी थोडं जास्त झालं तरी दोरा तुटणार नाही. हा गोदडी शिवायचा दोरा इथे मी घेतलेला आहे. तर आपल्याला हे जे रीळ असतं आपल्याला हा दोरा नाही घ्यायचा, याने एक तर हार हाराला मजबूती येत नाही आणि फुलं व्यवस्थित एक जागेवर राहत नाही, इकडे तिकडे फुलं सरकत राहतात आणि मध्येच तोरण तुटण्याची शक्यता असते. आता आपल्याला दोरा किती मोठा घ्यायचा आहे, तर आपल्याला आपली जी दाराची साईज आहे ती मोजून घ्यायची आणि त्यापेक्षा साधारण एक अर्धा ते पाऊण हात आपल्याला मोठा दोरा घ्यायचा आहे. म्हणजे आपण साईडला जेव्हा गाठी पाडतो ना तर त्यालाही आपल्याला दोरा लागतो, त्यामुळे थोडासा आपण दोरा किंचित मोठा घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण काय करू, एक पान घेऊ आणि त्यानंतर हे जे डेट आहे पानाचं याला अशा प्रकारे मागून फोल्ड करू आणि साधारण आपल्याला दोन किंवा तीन बोटं, मोठे पानं असतील तर तीन बोटा इतकी जागा सोडायची आणि छोटे पानं असतील तर आपल्याला दोन बोटा इतकी जागा सोडून हे जे मध्ये रेष दिसत आहे आपल्याला पानावरची, याच्या जवळून अशा प्रकारे आपण हे डेट काढून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सगळे तयार करून घेणार आहोत. एक अजून मी आपल्याला करून दाखवते, अगदी सोपं आहे, काही फार मेहनत लागत नाही. हे बघा, हे झालं. आणि आपल्याला हे पानाच्या देठाजवळ गाठ असते, ही आपल्याला काढायची नाही आहे. यामुळे काय होतं, हे सरकत नाही आणि व्यवस्थित पाना पान अडकून राहतं. यामुळे अशाच प्रकारे आपण सगळे पानं व्यवस्थित मोडून घेणार आहोत.
तर हे तोरण करायला तर एकदम सोपं आहे, कमी वेळेत बनवून तयार होतं आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं. सणावाराला घाईगर्दीची वेळ असते आणि आपल्याकडे वेळ कमी असतो, त्यामुळे ह्या पद्धतीचं जे तोरण आहे तुम्ही नक्की करून बघा. याआधी मी चॅनलवरती वेगवेगळे तोरणचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्या. तोरण फक्त आंब्याच्या पानांचं पण बनवता येतं किंवा नुसते झेंडूचे फुलं वापरून बनवले तरी चालतील, पण आंब्याचे पानं अगदी शुभ असतात आणि झेंडूचे फुलं देखील शुभ असतात, त्यामुळे दोघांचा जर आपण वापर करून तोरण बनवलं ना तर खरंच खूप सुंदर दिसते. बघा, बोलता बोलता इथे मी सगळे पानं अशा प्रकारे फोल्ड करून घेतले आहे. खाली दोऱ्याला आपल्याला एक गाठ पाडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक फूल घ्यायचं आहे. तुम्ही केशरी घ्या किंवा पिवळं घ्या, तुम्हाला जे फूल आवडत असणार, जो रंग आवडत असणार तो घेतला तरी चालेल. आणि आपल्याला ही जी गाठ आहे याच्यापासून आपल्याला थोडंसं अंतर ठेवायचं आहे. आपलं एक फूल लावून झालं आहे, आता आपल्याला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि त्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे इथून आपण सुई घालू. हे बघा, म्हणजे ही आपली तोरणची राईट साईड म्हणजे फ्रंटला असणार आहे. बघा अशा प्रकारे एक आपल्याला पिवळं फूल घ्यायचं आहे. हे बघा, खालून अशा प्रकारे सुई घालायची आणि काढायचं आहे ना, अगदी सोपं. त्यानंतर पुन्हा आपण एक आंब्याचं पान घेऊ आणि याला अशा प्रकारे इथून आपण सुई घालू. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की पानांची ही जी बाजू आहे एकसारखी यायला पाहिजे. हे बघा अशा प्रकारे, नाही तर उलट सुलट आलं ना तर तोरण आपलं सुंदर नाही दिसणार. अशा प्रकारे आपल्याला नारंगी फूल पान, पिवळं फूल पान, अशा प्रकारे आपल्याला हे तोरण पुढे पूर्ण करायचं आहे. तर तोरण बनवायची ही सगळ्यात जुनी पद्धत आहे आणि अगदी सोपी पण आहे. घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना जर हे काम दिलं ना तर मुलं आवडीने करतील. फक्त आपल्याला हेच लक्ष ठेवायचे की पानं व्यवस्थित एकाच दिशेला यायला पाहिजे. फुलाच्या मध्यभागून सुई काढून फूल खाली करून घेऊ. फुलंसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, एक पिवळं एक नारंगी. बोलता बोलता इथे तोरणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे आणि मोजून मला दोन किंवा तीन मिनटं लागलेले आहे तोरण करायला. सुईमधून आपण दोरा काढून घेऊ आणि आता बघू तोरण कसं तयार झालं आहे. सुंदर. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तोरण नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.